जय भीम. काल बीडच्या नवनिर्माण होत असलेल्या रेल्वे स्टेशनला भीम सैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं होतं आणि एकदा नाव दिलं की दिलं, त्याच्यात पुन्हा नो कॉम्प्रोमाइज. बीडचं जर नावलौकिक करायचं असेल, त्याची प्रतिष्ठा वाढवायची असेल तर बीडला होणाऱ्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे द्यावं लागेल. आणि याच भूमिकेतून बीडच्या भीमसैनिकांनी नामफलक लावून त्या ठिकाणी नाव दिलं. कुणाचा फोन आला पोलिसांना, थेट जाऊन त्या ठिकाणी अंधार पडताच एक झेंडा लावला होता आणि मोठं बॅनर लावलं होतं, दोन्ही काढलं. तो बॅनर कसा काढला, तो झेंडा कसा काढला, त्याची कसलीही रेकॉर्डिंग केली नाही. उलट ते अडवण्यासाठी गेलेल्या काही भीमसैनिकांना दामदपटशाही सुद्धा झाली. पण एवढ्या तातडीने कुणाच्या इशाऱ्यावरती हा नामफलक काढलाय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची बीडमध्ये कुणाला एलर्जी आहे? कोण कोण लोकप्रतिनिधीला तिथं एलर्जी आहे? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची जर एलर्जी असेल तर महिनाभरात विधानसभा आहे. बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणं एवढं महागात पडेल की पुन्हा आमदार बिमदार सोडा काहीच बनणार नाहीत. गावचे सरपंच बनायच्या सुद्धा लायकीचे राहणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. बरं झालं तुमची विरोधाची भूमिका अंधारातून का होईना पुढं आली. बीडमधल्या कोणत्या नेत्याच्या इशाऱ्यावरती हा बॅनर काढण्यात आलेला याचा शोध आम्हाला लागलाय. कुणाचे वैयक्तिक जागिरी म्हणून जर काही दुसरं नाव देण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, नामांतराचा लढा लढणारी आम्ही अवलाद आहेत. बीडच्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलेलं आहे. 17 वर्ष विद्यापीठाला नाव देण्यासाठी लढू शकतो, खपू शकतो, शहीद होऊ शकतो. एकदा आम्ही असणारा शिक्कामोर्तब केलाय, देशाचं संविधान लिहिणाऱ्या महामानवाचं नाव देण्याची भूमिका घेतली. आता आम्ही याच्यापासून माघार हटणार नाही. आणि म्हणून बीडमध्ये जे बॅनर काढलाय, जे झेंडा काढलाय, त्याची चौकशी झाली पाहिजे. पोलिसांनी कोणत्या अधिकारामध्ये ते काढलं याचं उत्तर दिलं पाहिजे. आज बीड जिल्ह्यातल्या महिला असतील, तरुण असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, सगळ्यांनी आक्रोश त्या ठिकाणी संताप दाखवला आणि बॅनर काढल्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. संविधानिक लढा देऊ, कायदेशीर लढा देऊ.
आणि बेकायदेशीर काम करणाऱ्याला आम्ही सोडणार नाहीत, हा आमचा इशारा आहे. लवकरच बीडमध्ये ताकद दाखवून याचं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. नाव लागणार तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव लागणार आणि ज्यांनी विरोध केलाय त्यांनी आता आमदार होण्याचे स्वप्न सोडून द्यायचे आणि आमदार व्हायचं असेल तर असं बाबासाहेबांच्या नावाला विरोध करायचा नाही. खितपत पडलेला बीड जिल्हा अतिशय मागास करून टाकलाय, विकास नाही त्याला भकास करून टाकलाय. सातत्याने बीडच्या तरुणांनी कधी चाकण MIDC, कधी वाळूज MIDC, कधी मुंबई, कधी दिल्ली, कधी गुजरात, कधी सुरत, भटकंतीला फक्त बीडचा तरुण. ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळख पुसता आली नाही, मागास जिल्हा करून टाकला. मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला अति मागास जिल्हा केलाय. MIDC नाही, पाणी नाही, विकास नाही आणि त्याच्यामुळे अशा रेल्वे स्टेशनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिल्यास जगामध्ये याचा इफेक्ट होऊन त्या ठिकाणी असणारं नाव लौकिक होईल आणि हा जिल्हा विकासाच्या दिशेने वाटचाल करेल. पुन्हा भकास करण्याच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न कुणी करू नये. आणि ज्यांनी कुणी हे बॅनर काढलं त्याचा आम्ही निषेध करतो. तात्काळ दखल घ्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फक्त मतासाठी वापरता, दुसरीकडे सांगता आम्ही संविधान विरोधी नाही. खोटा नेरेटिव्ह सेट करा. तुम्हाला बाबासाहेबांचं नाव जमत नाही आणि तुम्ही संविधान विरोधी नाहीत. हे उल्लू बनवायचे काम दुसऱ्याला करा. खरी आंबेडकरी मुवमेंट उल्लू बनणार नाही. तुम्ही विकत घेतलेल्यांना उल्लू बनवा, पण बाबासाहेबांच्या खऱ्या लेकरांना उल्लू बनवण्याचा प्रयत्न करू नका. हे बाबासाहेबांचे खरे लेकर जे रस्त्यावर उतरलेत आज. नातं गोतं सांभाळायला आम्ही मोकळे नाहीत. नाव दिलंय ते राहणार. कधीही बीडच्या रेल्वे स्टेशनचं नाव हेच राहील, doctor Babasaheb Ambedkar railway station Beed. याच्या व्यतिरिक्त दुसरं नाव आम्ही देऊ देणार नाहीत. आणि ज्यांनी घाई गडबडीमध्ये हे काम केलं ते कसं केलं त्याचं उत्तर द्यावं. कार्यकर्त्यांना दमदाटी करताय, कुणाच्या बळावरती? भीमसैनिकांना अडवताय, कारवाईची भूमिका घेताय. अरे कुणाचं नाव दिलं? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं. ज्यांचं तुम्ही स्वागत करायला पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची भूमिका घेताय. ते बॅनर फाडलंय की झेंड्याची विटंबना केली, काय केलं ते सांगा. अनेक वेळा आम्ही बघितल्यात कारवाया, पण तू ही कारवाई अशी गडबडीत का केली? का विश्वासात घेतलं नाही आम्हाला?
बिलकुल खपून घेणार नाही. या ठिकाणी ज्यांनी कोणी खोडसाळपणा केलाय त्याला आम्ही मोर्चातून आणि आंदोलनातून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आता नाव दिलं दिलं, बीड रेल्वे स्टेशनचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच असेल, दुसरं नाव होऊ देणार नाही. बाबासाहेबांच्या नावाशिवाय तिथं काहीच लागणार नाही. आमच्या समाजाने डिक्लेअर केलं, फलक लावला, त्याचं स्वागत करा, सन्मान करा, आदर करा. आणि कुणीही बाबासाहेबांच्या नावाला विरोध करू शकत नाही. आणि ज्याला विरोध करायचा आहे त्यांनी पुढे येऊन विरोध करून दाखवा. अंधारातून पिना मारण्याचे कामं करू नका. अंधार झाल्यावर फलक काढताय, सगळा डेटा मागवतोय, आम्ही सोडणार नाही. आमचं मटेरियल आमच्या ताब्यात द्या आणि सगळंच रेल्वे स्टेशननी याची दखल घेऊन, या ठिकाणी नांदेडच्या डिव्हिजननी दखल घेऊन या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याच्या दिशेने वाटचाल करावी. कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की तयारीला लागा, लढ्याशिवाय काही मिळत नाही, संघर्षाशिवाय काही मिळत नाही. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात दलित आहेत, ऊसतोड मजूर आहेत, बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहे, मुस्लिम आहे, आदिवासी आहे, बहुजन आहे. या सगळ्यांची इच्छा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव बीड जिल्ह्याला मिळालं पाहिजे, बीडच्या रेल्वे स्टेशनला मिळालं पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही ही वाटचाल केलेली. ज्यांनी कुणी याच्यामध्ये चुकीची भूमिका घेतली त्यांनी तात्काळ याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं.